खडवली भातसा नदीला पूर, नदीने ओलांडली धोक्याची पातळी, नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे खडवली येथील भातसा नदीला पूर आला आहे. यामुळे नदीपात्रातील पाणी पातळीत कमालीची वाढ झाली आहे. नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. खडवली पुलावरील पाण्याचा प्रवाह जोरदार असल्याने खडवली येथील स्वामी समर्थ मंदिर परिसरात, आंबेडकर नगर तसेच आदिवासी आश्रमशाळेत मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. खडवली पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद केल्यामुळे खडवली पडघा ते पडघा टिटवाळा हा मार्ग पूर्णपणे बंद केल्याने या मार्गावरील गावांचा संपर्क तुटला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
नमस्कार, मी दीपक चव्हाण, अनुदानित आदिवासी आश्रमशाळा खडवली मुख्याध्यापक आणि प्राथमिक मुख्याध्यापकाचे अ, विभागाचे मुख्याध्यापक श्री गोतरणे सर. आज आम्ही कालपासून इथे स्थिर असून हा काल सततधार पाऊस असल्या कारणाने आज सकाळपासून पाणी वाढतं झालं. या पावसामध्ये पा- आमच्या खडवलीच्या पश्चिमेचा भाग पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे आणि आज ब- बघा तुम्ही, हे सग सगळीकडे पाणीच पाणी दिसून येते. पूर्ण शाळा आणि प- शाळेच्या मैदानात हे पाणी आलेलं आहे. तिकडं मुलांचं वसतिगृह आहे, वसतिगृहात सुद्धा मुलांचं अ, पाणी घुसलेलं आहे. त्याच्यात मुलांचं शैक्षणिक अ, किंवा आमच्या स्वयंपाकाचा कक्षसुद्धा तिकडेच आहे. स्वयंपाकाची भांडीसुद्धा पूर्ण भरलेली आहेत आणि खराब अवस्थेत ती दिसून येत आहेत. Thank you.
धन्यवाद सर.
आंबेडकर नगर खडवली येथे अ, नदीच्या महापुरामुळे घराघरामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि लोकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आपल्याला इथे पाहायला मिळते.
छुट्टी आज तुम लोग की, आज तुम लोग की छुट्टी है. बाइक वाले कैसा कैसा आ रहे रहेंगे उन लोग को मालूम है. अरे, बाइक भी नहीं जा रही अभी. नहीं जा रही.